हाय, कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर हा व्लॉग आहे 24 जानेवारी 2025चा. तर आम्ही निघालो होतो चिंचणी बीचला. तर आज तुम्हाला मी आमच्या इकडला चिंचणी बीच दाखवणार आहे. तर नक्की व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप छान. तुम्हाला माझे व्लॉग्स कसे वाटतात ते नक्कीच सांगा. तर इकडे आता आम्ही निघालोच होतो, घरापासून निघालो होतो. तर पुढे बघा. तर माझा आजचा लुक कसा वाटतो आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि भरभरून व्ह्यूज द्या ह्या व्हिडिओला, कारण की हा असा इंटरेस्टिंग व्लॉग मी बनवलेला आहे की त्याच्यामध्ये मी कॅमेऱ्यापुढे डायरेक्टली बोललेले आहे.
आता चिंचणी बीचला चाललेलो आहे आणि गाडीवर चाललोय बघा. फर्स्ट टाइम चाललोय चिंचणी बीचला. गाडी घेतल्यापासून गेलोच नाही. आणि मी असं काही लुक घेतलाय आणि इथं आहे पिल्लू. चला, आता गेल्यावर डायरेक्ट.
रोज रोज घरामध्ये राहून तेच तेच कामं करून बोर होतं खूप. त्याच्यामुळे कधीतरी बाहेर पडायला हवं आणि बाहेर नाही गेलं तर आपल्याला मानसिक त्रास होण्याची खूप म्हणजे खूप जास्त फ्रिक्वेन्सी वाढते. मला प्रचंड म्हणजे असं व्हायचं की नैराश्यात गेल्यासारखं व्हायचं. आणि हा रोड आहे चिंचणीला जाण्यासाठी बघा सरळ. त्याच्यामुळे नैराश्य वगैरे येतं. घरामध्ये राहून राहून अशा काही गोष्टी आपल्यासोबत घडतात आणि हाऊसवाईफसोबत तर नक्कीच घडतात.
तर आम्ही इथं पेट्रोल पंपवरती आलो आहे बघा आणि इथं पिल्लू झोपली आहे पेट्रोल पंपवरती. ती गाडीवर झोपलेली. मग पेट्रोल टाकायला आम्ही उतरलोय. हे भरतात पेट्रोल. शाळा आहे वाटत. हे बघा, आम्ही दुसऱ्या रोडनी चाललेलो आहे. दरवेळेस वेगळ्या रोडनी जातो, पण आता वेगळ्या रोडनी चाललोय. आतून जात असतो आम्ही दरवेळेस, आता बाहेरच्या रोडनी निघालोय. इकडे बघा, वातावरण कसं दिसतंय मस्तपैकी. चिमणी बिमणी बघायला भेटली इतक्या दिवसानं. नदी वगैरे आहे.
मासे पकडायला येतात लोक इकडं. तर खूप छान वाटतंय बघा मला इकडं. पिल्लू झोपलीये गाडीवरतीच. जसं निघालो तसं झोपली. तिला झोपायचा टाइम होता. तिथं जाईपर्यंत ती उठेलच आणि मग खेळेल. तिच्यासाठी खेळायला बॉल वगैरे पण मी घेऊन आले. तर आता मी जेव्हा येत होतो आम्ही तिकडनं, त्यावेळेस मला एक पोरगं दिसलं, ते कचऱ्यामधलं खात होतं काहीतरी. तर खूप वाईट वाटलं मला ते बघून.
म्हणून मला असं वाटतं की जर आपल्या नशिबात काही गोष्टी आहेत, म्हणजे आपल्याला चांगलं जेवण वगैरे भेटतं, तर आपण वेस्ट नाही केलं पाहिजे. आणि तिथून मला एक चांगली म्हणजे हे मिळालं की मी तिथून आता इथून पुढे मला जेवण वाया घालत नाही. हा मुलगा कायम आठवत राहतो आहे, कारण की म्हणजे मन माझ्याकडून जेवण वगैरे वायाला जात नाही.
ह्या रस्त्यानी तुम्ही बघितला असेल माझ्या ब्लॉगमध्ये कायम हा रस्ता. घोडे वगैरे तिकडंच आहेत. आता तुम्हाला मी सगळं बीच वगैरे दाखवते. फर्स्ट टाइम मी पण असं गाडीने चाललेले आहे, नाही तर कायम चलत चलतच गेलेलो आहे आम्ही इकडनं. शाळेतल्या मुली वगैरे दिसतात, त्या मला बघत होत्या मी ब्लॉग बनवते म्हणून. तर जसं जसं जवळ येईल आम्ही तसं तसं थंडी वाजते, कारण की बीचवर आल्यावरती गार पाण्यामुळे थंडी वाजते. आणि तारापूर अणुशक्ती केंद्र व चाचणी ग्रामपंचायत आहे इकडं. अशा प्रकारचं कसला तरी हॉल आहे इकडं. आणि आता दाखवते तुम्हाला मी बीच. चला, मोबाईलचा स्पेस भरला म्हणून मग मी यांचा मोबाईल घेतलाय. तिथे 10 रुपयाची पावती चालू झाली बघा आता. पावती फाडली. वरती. पाणी खूप लांब आहे. आता पाणी नाही आम्हाला भेटलं बघायला. बघा काय करायचं आता. तरी पण छान वाटतंय झाड वगैरे बघून. हा, आता काय करायचं? जायचं काय पुढं?
काहीतरी खाल्लं असतं पहिल्यांदा. गोळा बिळा खाऊ चला.
गोळा खायला चाललंय बघा. ही पोरगी झोपलीये. पाणी लांब जात आहे ते भरती ओटीच्या दिवसामुळे तसं असतं. पाठीमागे आलतो एकदा, त्यावेळेस पण असंच झालेलं. म्हणजे ब्रेसलेट. अयो, स्मार्ट खबू, स्मार्ट खबू इकडे बघ, स्मार्ट खबू. मम्माकल बघ. स्मार्ट खबू, स्मार्ट खबू.
खूप सारे रील्स आणि फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही निघालो तिकडे पाण्याकडं, कारण की सनसेट व्हायला लागलाय बघा. आणि
इकडे कुणी येत नाही हो, आपणच आलोय. हे इकडे आलेले आहे आपल्याला गावलेले.
त्यानंतर आम्ही खाल्ला गरमागरम असा वडापाव. तर वडापाव आले होते, टेस्टी होते तिथले वडापाव, टेस्टी असतात म्हणून आम्ही तिकडे खायला गेलो. पण तिकडे ना कुत्रे आले होते जास्त, म्हणून मला काही ब्लॉगमध्ये ते सारखे येत होते. मग त्यांना मी काहीतरी टाकणार होते बरं का, पण मी लास्टला बिस्किट वगैरे पण टाकलं. पण नंतर त्यांना आता जर टाकलं असतं ते सारखे सारखे माझ्याकडे आलं असते, म्हणून मी नाही टाकलं. तर वडापाव खाल्ला. तर मी तिथं 3 वडापाव खाल्ले बघा. मला भूक लागलेली, कारण की मी किती जरी बाहेरनं म्हणजे घरातनं जेवण केलं तरी मला बाहेर गेल्यावर भूक लागणं म्हणजे हेच आहे, लागतेच मला बाहेर गेल्यावरती भूक. फूडी आहे मी खूप, त्याच्यामुळे मला खायला आवडतं. नंतर आईस्क्रीम खाल्ली आणि मग घरी आलो.